मिरजेत रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी. शाही ईदगाह इथं मुस्लिम बांधवांनी केली ईद उल फित्रची नमाज अदा. नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिल्या शुभेच्छा. मुस्लिम बांधवांचा पवित्र सण समजला जाणारा रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाही ईदगाह इथं शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज पठण केले. यावेळी खासदार विशालदादा पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, जनसुराज्यचे जिल्हा संघटक सलीमभाई पठाण, आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, जनसुराज्य पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जयलाभ शेख, गजेंद्र कल्लोळी, सचिन जाधव यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केल्यानंतर अबालवृद्धांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, जिल्हा अधिकारी अशोक काकडे यांनी गुलाबपुष्प देऊन रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
आज रमजान ईद आहे आणि या शुभ दिवशी मी आज सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ज्या काय इच्छा आहेत त्या सगळ्या त्यांना प्राप्त होत, त्यांची प्रगती हो आणि त्यांची सर्वजण सुखात, समाधानात, आनंदात राहो या मी आज शुभेच्छा देतो.
आज रमजान ईद निमित्त मिरज आणि सांगलीमध्ये जे ह्या ईदगाह मै शाही ईदगाह मैदानावरती नमाज पठण करून सर्वच मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी एक चांगला अ, संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व हिंदू बंधू, सर्वच समाजातल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी सर्व आमच्या या मुस्लिम समाजातील बंधूंना त्या ठिकाणी रमजान ईदच्या शुभेच्छा द्यायला आलोय. मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज मिरज ईदगाहच्या मैदानावरती रमजान ईद हे शांततेने व सुव्यवस्थेने पार पाडण्यात आलं. नमाज पठण याचं नियोजन ईदगाह ट्रस्ट प्रमुख अली जनाब बुरहानुद्दीन गोसमोद्दीन खतीब यांच्या नेतृत्वाखाली यावेळी खुतबा पठण मोहम्मद जाईद खतीब यांनी, तर नमाज पठण मुस्तफा मुस्तफा संधी यांनी नमाज पठण केले. तसेच महानगरपालिकेकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली व तसेच शांतता व सुव्यवस्था भंग होऊ नये म्हणून याचा जागृतीचा प्रतिबंधक उपाययोजना पोलीस प्रशासनाने केल्याबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब व तसेच A S P madam Riku को खोकर मॅडम व तसेच D Y S P Praveen Gilda sir व तसेच P S I Sandeep Shinde साहेब व तसेच गोपनीय शाखेचे ए एस I Kharat दादा यांनी आम्हाला शांतता व सुव्यवस्था कशी राखायची व शांतता व सुव्यवस्था भंग होऊ नये म्हणून जागृतीचा प्रतिबंधक उपाययोजना केल्याबद्दल व तसेच मूल्यभूत अधिकाऱ्यांचा वापर करून व्यवस्थितपणे पोलीस बंदोबस्त ठेव ठेवण्याबद्दल ईदगाह ट्रस्ट प्रमुख या नात्याने मी सर्व या सर्व अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा ईदगाह ट्रस्ट ईदगाह ट्रस्ट प्रमुख यांच्याकडून सग सगळ्यांचा आभार व्यक्त करत आहे. रमजान निमित्त शांतता व सुव्यवस्था राखण्यात यावी व तसेच सामाजिक ईद सारख्या सणा सणासुदीस लोकांना लोकांच्या आनंदावर पाणी पडू नये याकरिता प्रवचनाद्वारे मोहम्मद सुफियान निजामी साहेब यांनी प्रवचन केले. तसेच आज जे नशेचा अंमली पदार्थाचा जे तरुण मंडळाकडं वर्ग जास्त वळलेला आहे ह्याकरिता पोलीस प्रशासनाला आव्हान सुद्धा करण्यात आलं की याचा कडेकोट याचा काय तर मार्ग लावावा.